Supriya Sule यांना बघून Ajit Pawar यांनी हात जोडले. बारामतीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार Supriya Sule हे एका कार्यक्रमात एकत्र बघायला मिळाले. बारामतीत पहिल्यांदाच भाऊ बहीण एकत्र आले तेव्हा सुप्रिया सुळेंना बघून Ajit Pawar यांनी त्यांना हात जोडले. बारामती तालुक्यातील अंजन गावात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते महावितरणच्या केवी उपकेंद्र आणि उमाजी नाईक सभागृहाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि बारामतीच्या खासदार Supriya Sule हे एकत्र आले. यावेळी सुप्रिया सुळेंना पाहून Ajit Pawar यांनी हात जोडले. तेव्हा विधानसभा निवडणुकांनंतर Supriya Sule आणि Ajit Pawar आमने सामने येण्याचा हा खरं तर पहिलीच वेळ म्हणायला हवी आणि यावेळी Ajit Pawar यांनी Supriya Sule यांना बघताच हात जोडले. Supriya Sule यांनी देखील हात जोडून त्यांचं अभिवादन स्वीकारलं आणि त्यानंतर Ajit Pawar पुढे निघून गेले. मागच्या वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बऱ्याच उलथापालथी झालेल्या आहेत. राष्ट्रवादी फुटली, Ajit Pawar वेगळे झाले, मात्र त्यानंतरही काही कार्यक्रमानिमित्त एकत्र येताना हे लोक बघायला मिळाले. तसाच आज एक कार्यक्रम झाला. यावेळी Ajit Pawar यांनी जेव्हा सुप्रिया सुळेंना पाहिलं तेव्हा त्यांनी त्यांना हात जोडले. सुप्रिया सुळेंनी देखील ते अभिवादन स्वीकारून हात जोडले. Ajit Pawar आणि Supriya Sule एकाच कार्यक्रमात बऱ्याच काळानंतर बघायला मिळाले. जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जावेद, सुप्रिया आणि Ajit Pawar आज एकाच कार्यक्रमानिमित्त एकत्र बघायला मिळाले, काय याबद्दल अधिक माहिती द्या.
नक्कीच लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार Supriya Sule या बहीण भावांची भेट जी आहे ती बारामती तालुक्यातील अंजनगाव या गावामध्ये झालेली आहे. याच ठिकाणी 3311 केव्हीच्या विद्युत उपकेंद्राचं उद्घाटन या दोघांच्या हस्ते होणार होतं. यापूर्वी अगोदर हे अनेक कार्यक्रम झाले, त्या ठिकाणी दोघांनी एकमेकांकडे पाहणं आणि भेटणं देखील टाळलं होतं. मात्र आज देखील योगायोगाने का होईना पण या दोघांची भेट झालेली आहे. Ajit Pawar त्या ठिकाणी येण्या अगोदरच Supriya Sule त्या ठिकाणी पोहोचलेल्या होत्या आणि दोघांनी मिळून त्या उपकेंद्राचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर Supriya Sule यांना अजित पवारांनी पाहिल्यानंतर हात देखील जोडले, म्हणजे नमस्कार घातला आणि दोघांनी एकत्रितरित्या मिळून त्या ह्याचं उद्घाटन केलं उपकेंद्राचं.
पण इथे आता जी दृश्य तुम्ही पाठवली आहेत ना, यात देखील असं देहबोलीवरून स्पष्टपणे दिसतंय Ajit Pawar हे आले, फक्त हात जोडले, त्यानंतर पूर्ण कार्यक्रमाला लागले, त्यानंतर त्यांनी सुप्रिया सुळेंकडे फार बघितलं देखील नाही. जेव्हा फीत कापली तेव्हा देखील Supriya Sule पूर्णपणे मागे राहिल्या आणि Ajit Pawar मात्र मागे न बघता पुढे गेले आणि पुढचा कार्यक्रम करायला लागले.
नक्कीच अजित पवारांनी तसं केलं आहे, मात्र Supriya Sule या देखील त्या ठिकाणी फक्त उपकेंद्राचं उद्घाटन झाल्या क्षणी तिथून निघून गेलेले आहेत आणि अजित पवारांचा कार्यक्रम आता सध्या तिथं सुरू आहे.
तरी मनोमिलन मात्र त्यातून दिसून येत नाहीये, कारण फक्त कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ते एकत्र आलेले दिसत आहेत. गावाच्या निमंत्रण स्वीकारून दोघं, एक खासदार म्हणून आणि एक आमदार म्हणून, म्हणजेच लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावलेली आहे.
निश्चित. मात्र जावेद, या दोघांच्या देहबोलीमध्ये खूपच फरक होता. Ajit Pawar स्वतः राष्ट्रवादीतून बाहेर पडले, त्यांनी आमदार फोडले होते. या दरम्यान लोकसभा झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता ते दोघं एकत्र दिसत आहेत. आपला पक्ष फुटल्यानंतर देखील सुप्रिया सुळेंच्या चेहऱ्यावरती एक हास्य सुरुवातीला बघायला मिळालं. त्यांनी हसत हसत त्यांना हात जोडले. जेव्हा फीत कापली जात होती Supriya Sule तेव्हाही सातत्यानं हसत होत्या. मात्र जेव्हा फीत कापल्यानंतर Ajit Pawar पुढे निघून गेले, फार काय त्यांचा संवाद झाला नाही, मात्र तेव्हा Supriya Sule मागे राहिल्याचं बघायला मिळाल्या आणि तुम्ही सांगता त्याप्रमाणे त्या निघून गेल्यात आता. हे बरंच काही सांगून जातं. जावेद.
नक्कीच नक्कीच. काय या पद्धतीने जरी बारामतीमध्ये दृश्य आहे ते बारामतीकरांना हे एकत्र आले त्याचा काहीसा आनंद किंवा सुखद देणारी ही घटना आहे, कारण बऱ्याच दिवसापासून पवार कुटुंब हे विभक्त झालेलं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की पक्षफोडीनंतर दोन निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत, म्हणजे की लोकसभेला स्वतः Ajit Pawar यांनी आपल्या पत्नींना भगिनी Supriya Sule यांच्या विरोधामध्ये उभं टाकलं होतं आणि हे निवडणूक आपण पाहिली. त्यानंतर स्वतः Ajit Pawar यांच्या विरोधामध्ये त्यांचे सख्खे पुतणे जे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचा मुलगा आहे युगेंद्र पवार यांचीही काका पुतण्यांची लढाई झाली आणि त्यानंतर बरंचसं घरामधलं द्वंद्व जे आहे ते बाहेर आलं, एकमेकांनी एकमेकांबरोबर टीका केली होती, हे देखील आपण पाहिलं. आणि त्या निवडणुकीच्या रणधुमाळीमधून आता सत्ता स्थापन झाली, बऱ्याचशा बाबी घडून गेल्या, राजकीय घडामोडी वेगवान घडल्या आणि आज पहिल्यांदाच पवार जे विरुद्ध विरुद्ध आपण म्हणत होतो की पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला, तेच पवार आता कसे का होईना या कार्यक्रमाला दिसले.
हो हो
जरी मनोमिलन झालेलं नसलं तरी देखील एका व्यासपीठावर दिसणं हे बारामतीकरांसाठी सुखद धक्का आहे.
निश्चित. जावेद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.